नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण हे ऐकले की तेनालीराम सगळ्यांची भांडी परत देतात का, की तेनालीराम स्वतः सगळ्यांची भांडी बळकावतात, अशी अत्यंत मजेदार गोष्ट आपण ऐकली. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या चातुर्याच्या गोष्टी ऐकणार आहोत. गोष्ट उंदीर खाई लोखंड तर चिमणी पळवी पोरं. एका व्यापाऱ्याचं लोखंडी सामानाचं छोटंसं दुकान होतं. काही वर्षांनी व्यापाऱ्याच्या मनात आलं, आपण तीर्थयात्रा करावी. म्हणून मग तो आपल्या मित्राकडे गेला आणि म्हणाला, दोस्ता, माझ्या दुकानातला माल मी तुझ्याकडे ठेवणार आहे. तीर्थयात्रेहून परत आलो की तो घेऊन जाईल. मित्र या गोष्टीला कबूल झाला आणि आपल्या दुकानातील माल त्याच्या हवाली करून तो लोखंडाचा व्यापारी तीर्थयात्रेला निघून गेला. काही महिन्यांनी व्यापारी परतला आणि आपल्या मित्राकडे जाऊन त्यानं आपल्या दुकानातील मालाची मागणी केली. तेव्हा मित्र म्हणाला, दोस्ता, काय सांगू, तुझा माल मला परत करता येणार नाही. व्यापाऱ्याने काळजीने विचारले, का, काय झालं, चोरीबिरी झाली का? मित्र म्हणाला, तसं काही नाही, पण तुला खरं वाटणार नाही, माझ्या घरात खूप उंदीर आहेत. व्यापारी म्हणाला, ते मला माहीत आहे, पण त्यांचा माझ्या मालाशी काय संबंध? तेच तर सांगतोय, त्या उंदरामुळंच मी माझ्या घरात काही ठेवत नाही, अगदी अन्नधान्य सुद्धा. ते ठीक आहे, पण मुद्द्याची गोष्ट सांग. व्यापारी अगदीच साशंक होत म्हणाला, घरात अन्नधान्य न ठेवल्यामुळे उंदीर भुकेने मरू लागले. मरू दे भुकेने, व्यापारी अगतिकतेने बोलला, पण माझ्या सामानाचं काय झालं ते सांग. उंदीर भुकेने मरू लागले की ते वाटेल ती वस्तू खातात, मित्र म्हणाला. व्यापारी काहीसा चिडून म्हणाला, होय, वाटेल त्या गोष्टी खातात. आता तुला स्पष्टच सांगायची पाळी आली. मला या उंदराच्या गोष्टीत काहीच गंमत वाटत नाही. सावकाशपणे ती ऐकायला जरूर येईल. माझ्या मालाचं काय झालं ते मला चटकन सांग. तेच सांगतोय ना, या उंदराच्या गोष्टीतच तुझ्या मालाची हकीकत येते. म्हणजे? मी नाही समजलो. म्हणजे असं की त्या उंदरांना काही खायला न मिळाल्यामुळे त्यांनी माझ्याकडे तू ठेवलेले लोखंडी सामान खाऊन टाकलं. काय बोलतोस काय तू? माझ्याशी थट्टा करू नकोस. मी मुळीच थट्टा करत नाहीये, मित्र म्हणाला. तुझं सारं लोखंडी सामान त्या उंदरांनी खाल्लं, त्याला मी काय करणार? माझ्याकडे आता तुझ्या सामानापैकी काहीही उरलं नाही.
मित्राच्या या उत्तरानं व्यापाऱ्याला मोठा धक्का बसला. त्याने आपल्या मित्राच्या खूप विनवण्या केल्या, पण प्रत्येक वेळी त्याला एकच उत्तर मिळालं, उंदरांनी तुझं सारं लोखंडी सामान खाऊन टाकल्यामुळे मी ते तुला कसं परत करणार? शेवटी विनवणीचा उपाय म्हणून तो व्यापारी तेनालीरामकडे गेला. तेनालीरामनं त्याची सारी हकीकत नीट ऐकली आणि त्याच्या कानात काही सांगून त्याला परत पाठवले. आणि काही दिवस असेच गेले. आणि मग एके दिवशी तो व्यापारी आपल्या मित्राकडे गेला आणि म्हणाला, दोस्ता, आज माझ्या घरी माझ्या मुलाचा वाढदिवस असल्यामुळे तुझ्या मुलाला मी जेवायला घेऊन जायला आलो आहे. मित्राने तात्काळ आपल्या मुलाला त्या व्यापाऱ्याबरोबर पाठवलं. व्यापाऱ्यानं मित्राच्या मुलाला घरी नेलं आणि पोटभर चमचमीत जेवण घालून घरातीलच एका खोलीत लपवून ठेवले. संध्याकाळ झाली तरी आपला मुलगा घरी परत न आल्यामुळे मित्राला काळजी वाटू लागली. तो तडक त्या व्यापाऱ्याच्या घरी आला आणि त्यानं त्याला आपल्या मुलाबद्दल विचारलं. व्यापारी म्हणाला, तुझा मुलगा होय? हो हो, आठवलं. आमच्या घरून जेवण करून परत जात असताना वाटत एका चिमणीनं त्याला चोचीत धरून वर आकाशात उचलून नेत असताना मी पाहिलं. मित्र चिडून म्हणाला, थट्टा नकोय मला, माझा मुलगा कुठे आहे ते सांग. एवढा मोठा मुलगा घरी परतला नाही तर बापाला त्याचं काहीच वाटणार नाही का? कुठे आहे माझा मुलगा सांग. रात्र फार होऊ लागली आहे, मला उशीर होतोय. अरे दोस्ता, मी तुला सांगितलं ना, एका चिमणीनं त्याला चोचीत धरून वर आकाशात उचलून नेलं. अरे वा, चिमणी अशी कुठे मुलाला उचलून घेऊन जाते होय? का नाही? खरोखरच तुझ्या मुलाला एका चिमणीने आपल्या चोचीत धरून वर आकाशात उडून जाताना मी प्रत्यक्ष पाहिलं. आणि मग मित्रानं जंग जंग पछाडलं तरी त्या व्यापाऱ्यानं पुन्हा पुन्हा ते एकच उत्तर दिलं. शेवटी मित्रानं त्या व्यापाऱ्याला राजदरबारात खेचलं. तेनालीरामच्या पुढं हा खटला आला. तेनालीरामनं त्या व्यापाऱ्याला आपली बाजू मांडायला सांगितली. तेव्हा तो म्हणाला, साहेब, माझ्या या मित्राचा मुलगा माझ्या घरी जेवायला आला होता. ही गोष्ट अगदी खरी, पण तो घरी परतताना वाटेत एक चिमणी येऊन तिनं त्याला आपला चोचीत धरून वर आकाशात नेलं. त्याला मी काय करणार? व्यापाराचा हा खुलासा ऐकून सारा दरबार हसू लागला. ही हसण्यासारखी गोष्ट नाही, तेनालीराम म्हणाला. एक चिमणी एका मुलाला आपल्या चोचीत धरून वर आकाशात उचलून घेऊन जाते, ही खरोखरच गंभीर घटना आहे. आणि नंतर मग फिर्यादीकडे पाहत तो पुढे म्हणाला, आरोपीचं म्हणणं तू ऐकलंस ना, यावर तुला काय सांगायचंय?
फिर्यादी म्हणाला, मी काय सांगणार? एक चिमणी 10 वर्षाच्या मुलाला चोचीत धरून आकाशात वर उचलून घेऊन जाते, ही गोष्ट कोणाला खरी वाटेल का? तेनालीराम म्हणाला, कुणी खरी मानणार नाही ही गोष्ट खरी, पण कोणी विश्वास ठेवणार नाही अशा गोष्टी या जगात खूप घडतात. त्याचं काय? तो मित्र तेनालीरामला म्हणाला, म्हणजे मला आपलं बोलणं समजलं नाही. तेनालीरामनं उत्तर दिलं, सांगतो मी स्पष्ट करून. आपल्या राज्यात लोखंड पचवणारे उंदीर पैदा झाले आहेत, हे तुला माहीत आहे का? तो मित्र ततपप करू लागला. तेवढ्यात तेनालीराम त्याला म्हणाला, फार काय, या व्यापाऱ्यानं तुझ्या घरी त्याचं लोखंडी सामान ठेवायला दिलं होतं, ते खाल्लं की नाही? तो मित्र काहीशा धिटाईने म्हणाला, होय साहेब, त्यांचं सामान दुर्दैवानं उंदरांनी खाल्लं खरं. तेनालीरामनं त्याला प्रश्न केला, तर मग ज्या गावातले उंदीर लोखंड खाण्याइतके बलवान आहेत त्याच गावातल्या चिमण्या मुलांना पळवून नेण्याइतक्या मोठ्या का असू नयेत? पण साहेब, चिमणीनं मुलाला पळवलं असं कुणी ऐकलंय का? तर मग उंदीरही लोखंड खातात असं तरी कुणी ऐकलंय का? नंतर काहीशा दरडवणीच्या स्वरात तेनालीराम त्याला म्हणाला, या व्यापाऱ्यानं तुझ्याकडं त्याचं लोखंडी सामान ठेवायला दिलं होतं, ते तू गडप करून उलट ते उंदराने खाल्लं असं त्याला सांगतोस? ते सारं सामान तू त्याला परत करशील तरच त्याची चिमणी तुला तुझा मुलगा परत आणून देईल, होय की नाही व्यापाऱ्या? होय साहेब, तो व्यापारी म्हणाला. त्याचे उंदीर जर माझं खाल्लेलं लोखंड परत करावयास तयार असतील तरच माझी चिमणी त्याचा उचललेला मुलगा त्याला परत करायला तयार आहेत. त्या मित्राला कळून चुकलं की आपला डाव आपल्यावरच उलटत आहे. तेव्हा मग त्याने त्या व्यापाऱ्याची क्षमा मागितली आणि त्याचं सारं लोखंडी सामान त्याला परत केले. व्यापाऱ्याने मग त्या मित्राचा मुलगा त्याच्या स्वाधीन केला आणि तेनालीरामच्या चातुर्याचा तारा अधिकच चमकत राहिला. उंदीर खाई लोखंड तर चिमणी पळवी पोरं या गोष्टीतून आपण ऐकले की एक मित्र त्याच्या दुसऱ्या व्यापारी मित्राला कसा फसवत असतो आणि त्याचे लोखंडी सामान त्याला परत मिळू नये म्हणून तो काहीही खोटे बरळतो. मग दुसरा मित्र नाईलाजाने तेनालीरामची मदत घेऊन लोखंड पळवलेल्या मित्राच्या मुलाला आपल्याकडे ठेवून घेतो. शेवटी तेनालीरामच्या चातुर्याने या सगळ्या परिस्थितीवर मार्ग काढून त्या व्यापारी मित्राचा डाव त्याच्यावरच परत पलटवतो आणि तो मित्र त्याला लोखंड परत देतो.
या गोष्टीतून आपण हे शिकलो की आपण युक्तीने एखाद्या माणसाकडून काहीही न बोलता आपली गोष्ट परत मिळवू शकतो. पुढील भागात आपण मांजरांची, गायीची तसेच तेनालीरामच्या हुशारीची गोष्ट ऐकणार आहोत आणि यात तेनालीराम राजाला काही न बोलता कसं व्यवस्थित धडा शिकवतो हे देखील ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.